बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का, पहिलीचे मुलं पहिलीतून दुसरीत आले, हां, काना शिकता येतो, वेलांटी शिकता येते, अनुस्वार शिकता येतो, मात्रा येतो, दोन मात्रे येतात. आणि आपण सांगितलं ना, परत एक तुम्हाला उजळणी करतो मी बरं का. हे जे मी लिहिलं इथं, हे लिहिलं इथं, हे काय लिहिलं मुलांना इथं लिहिलं की नाही कृष्णा, है ना. आता हे जे इथं इथे इथे तू हे जे कृष्णा लिहिले, या र ला काय म्हणतात, कोण सांगते? हा, ऋकार. Very good. हा झाला पहिला र. दुसरा, आता तुम्हाला इथं मी हे केलंय बरं का, याला काय म्हणायचं? हा, प्रकाश म्हणायचं. पण या रला काय म्हणायचं? हा, रकार म्हणायचं. हे तुम्हाला मी अगोदर सांगितलंय, हे तुम्हाला सहज समजतंय. आणि काल परवा दिवशी एक शब्द शिकवला होता, तो म्हणजे हा होता, है की नाही. या शब्दाला काय म्हणायचं? हा, या रला काय म्हणायचं? काकपद. आता मी एक हाक मारतो, ए हर्या, काय हाक मारले मी? हर्या. आता हे जे र आहे त्याला काय म्हणायचं? नाही, चुकीचं बोललो, ह्याला अर्ध र म्हणायचं. काय म्हणायचं? अर्ध र. हे सांगून तुमचं विसरलंय, ठीक आहे. अर्ध र. असे रचे प्रकार म्हणजे आपण काय शिकलो? जोडाक्षर शिकलो रचे. त्याच्यानंतर मिश्र जोडाक्षर म्हणजे एक नाव सांगितलं तुम्हाला, एक नाव सांगितलं होतं मिश्र जोडाक्षरामध्ये. नेहमी नाव सांगतो मी, त्याचं काय येतंय हो का, हे बघा नाव. हां, काय नाव सांगितलंय? मच्छिंद्र सांगितलं मी, बरं का. आता इथं वाचताना तुम्हाला आश्चर्य वाटतंय की काय आहे हे, म आहे इथं, है ना, इथं वेलांटी आहे, इथं अर्ध च आहे आणि पुन्हा अनुस्वार आहे. म्हणजे एकापेक्षा जास्त, एकापेक्षा जास्त मिश्र केलं का नाही. त्याच्यानंतर काय केले? दला रकार दिलाय, दिलाय का नाही? ए बोल म्हणतो, दला काय केलंय? रकार दिलाय का नाही? हे आपण शिकलो. आता मला काय शिकवायचे? वेलांटी आणि वेलांटी, वेलांटी आणि अनुस्वार, वेलांटी आणि अनुस्वार. आता याचं कॉम्बिनेशन करायचं आपल्याला, बरं का. कॉम्बिनेशन म्हणजे काय? गोळाबेरीज करायची, एकाच एक करायचं. मला एक शब्द काल सांगायचा होता, काय सांगायचं होता आता आपला यश बरं का. यशला रागराग केल्यास यश घरी गेला आणि रुसून बसला, अभ्यास करणार झाला बरं का. अभ्यास का करणार झाले म्हणून मला काय वाटली, मला काय वाटली? हा, काळजी. आणि काळजीला दुसरा शब्द काय? हा, चिंता. चला, हा चिंता मी असं लिहिलं बरं का. कसं लिहिलंय मी? असं लिहिलंय. आता मी असं लिहितो अजून एकदा बरं का, असं लिहितो मी बरं का. तुम्ही वाचाय जोरात वाचताल, चिंता वाचताल बरं का, वाचाय तुम्ही वाचताल. तुम्ही काय म्हणताल, हे लिहिलेलं बरोबर आहे, म्हणलेलं बरोबर आहे, पण लिहिलेलं बरोबर आहे का? हा आहे का? नाही. मग आता आपण जरा या मराठी भाषेच्या स्वरचिन्हाकडं अनुस्वाराकडे द्यायचं. जाताना काय करा माहिती आहे का, तपासायचं. आता आता जिथं जिथं आपण जिथं जिथं आपण वेलांटी सोबत अनुस्वार देतो, काय करतो, वेलांटी सोबत अनुस्वार देतो, तिथं काय येतं मुलांनो? बघा आता, आत्ता शब्द बोललो मी, चिंता बोललो, काय आलं, काय आलं, आलं का? पुढचा शब्द चिंतन आलं का? आणखीन एक शब्द बघा, आणखीन एक शब्द आहे, आणखीन एक शब्द आहे. असं करून काढतो आपण बघा, कापतो असं करून फोडतो आणि एक एक लाल लाल त्याच्यातले दाणे खातो. काय आता मी डाळिंब म्हणतो, पुन्हा एकदा म्हणतो, म्हणा एकदा डाळिंब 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 म्हणलो. पण आता लिहायचं कसं हे? आमच्या राजेशला म्हणल्यास काय होते, सर मी लिहितो म्हणते, डेअरिंग नाही येते पुढे, पण चुकीचं लिहिते ना. कशामुळे माहिती का? डाळिंब म्हणलो, सरनं डाळिंब म्हणले, ळ जोरात म्हणले, ळ काय म्हणले त्याने, ळ काय म्हणले, जोरात म्हणले. बघा की तुम्ही डाळिंब ळ जोरात म्हणले. म्हणून मी काय करतो माहिती का, राजेशला लिहायला लावल्यानंतर राजेश लिहिते असं. पण मुलांनो हे चुकीचं आहे. आता जे लिहितो मी ते बघा आता, समजलं का आता? हा, जिथं कुठं जिथं कुठं पहिली वेलांटी सोबत अनुस्वार येतो तसले शब्द शोधायचे, मनातल्या मनात काढायचे आणि मला सांगायचे. हां, एक सांगू का मी, एक इतिहासामधलं नाव बघा, ही काय? हा, हितचिंतक. हित चिंतक. वेलांटी कोणती आहे बघा. वेलांटी कोणती आहे? कोणती वेलांटी आहे? पहिली वेलांटी आहे. अनुस्वार आहे का नाही? हा, अनुस्वार आहे. अनुस्वारासोबत थोडं थांबू. आता सांगा बरं तुम्ही. हा, व्हेरी गुड. लिंबू. ज्याने सांगा त्याच्याकडे हे बरं कॅमेरा. हां हां
सिंध. सिंध. लिंबू.
नाही. हां,
लिंबू. चिच.
चिंच. व्हेरी गुड, चिंच. हां, पुढं. हां, चिंचोली. आता चिंच चिंचोली आली की? हां, चिंचोली गावाचं नाव आहे. हां हां, आंबा. बरं, मी लिहितो आंबा, लिहितो लिहितो आंबा लिहिलो. इथे वेलांटी येते का? काही सांगायचं का? हा, मी काय शिकवत त्याकडे लक्ष दे. हा,
विंचू.
विंचू. हा,
चिक्कू.
चिकू. चिकूला वेलांटी आहे का? आहे. अनुस्वार आहे का? चिंकू आहे का ते? चिंकू. हा, चिंकू नाव येईल बघा पुन्हा तरी. चिंकू, ए चिंकू. हा, पिंकू, पिंकू.
सांग का? Sir window. Window.
Window.
Pintu. Pintu.
हा, पिंट्या.
Pintu. चिंट्या.
हा, पिंटू. हा हा,
सांग का? चिंट्या. हिंगोली.
हिंगोली गावाचं नाव हिंगोली.
प्रेमेंट.
हा,
प्रेमेंट.
नाही. हा हा, सिंह.
सिंह.
व्हेरी गुड, सिंह, सिंह. हा हा, सिंदूर.
चेंडू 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 चेंडू.
बर, सिंदूर. हा, सिंधुदुर्ग. आता मी एवढे नाव लिहितं, कृपया तुमच्या वहीत नाव लिहायचं, चटकन नाव लिहायचं आणि मला दाखवायचं. जास्तीत जास्त पन्नास नावं लिहायचे. किती नावं लिहायचे?
पन्नास.
पन्नास. आत्ताच्या आता पंचवीस लिहा चटकन आणि बक्षीस घ्या आपल्याकडून लगेच. मुलांनो, एक शब्द बोलू का मी? मयुरी, माझी टिंगल करायची नाही, तू सांगला का लावलीस तू माझी टिंगल करतेस का तू?
टिंगल.
आता बघा बरं काय येते तिथं.
टिंगल.
टोंपे साहेब, काय चालू आहे? टिंगल चालू आहे का आमची? हा, लिहा की जरा तुम्ही लिहा. तुमच्या गावाला आला आम्ही टिंगल करायला तुम्ही. हा हा, आणखीन एक शब्द बघा, आणखीन एक शब्द बघा. हा, का इकडे बघा, ही येते ही, त्याला वेलांटी येते बघा, त्याला वेलांटी येते पहिली अनुसार येते. हा खंडूला वेलांटी येते का? खिंडू म्हणा मग, खिंडू खिंडू म्हणू का? हा व्हेरी गुड, खिंड. आलं बघा, एवढा शब्दसाठा तुमच्याकडे आहे, शब्दसाठा तुमच्याकडे आहे, ते तुम्हाला कळलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. खिंड. अजून एक. हा हा शाबास.
हिंदी.
हे सुरेशला सांगू तू, उठ बरं, उठ, उठून सांग. सर हो का सर, सर लेकर
हिंदी.
पुसू कर बाळा, हे पुसू का? हा
विद्या.
थांबा थांबा, काही सांगू नका उगा. विद्या येत असते कुठं हिंदी.
येते.
हो का, हा व्हरायटी कोणती आली इथं? ही, इथं अनुसार आणि पुन्हा हिंदी. आता हिंदीमध्ये एक शब्द आहे बघा, असं करून लावतात बघा, त्याला म्हणते तर, आणि गाणं बी याच्यावर म्हणू का गाणं? आवाज काढू का? ला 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 ला.
संगीत.
नाही संगीतलं वेळ पडली इथं.
माहित आहे सर.
सवरित अनुसार संग संग अनुसार वेलांटी एकदा आली पाहिजे. सांगू का? सांगू? लिहितो इथं बघा, बिंदिया चमकेगी, आहे की नाही?
बिंदिया.
हा येते का नाही? सांगा अजून. जेवढे काही शब्द आहेत ते सगळे. हा नाही बरं, हा सांगत आहे तू.
Simple. Single.
Single, single, single लिहा, सिंगल, सिंगल बी येत आहे आणि सिंगर बी येत आहे. हा शब्द मराठी नाही बरं का, पण हे दोन्ही शब्द इंग्लिश आहेत. हा सिंगल म्हणजे एकटा, सिंगर म्हणजे गायक. हा
सिंपल.
सिंपल, बरं सिंपल, हे इंग्लिश शब्द आहेत बेटा. हां सांगितलं आहे तो. हां भैया अजून सांगा, पळा जावा त्या त्या दुनियेत जावा. हां
Andhra Pradesh.
Andhra Pradesh अनुसार आलाय, पण नाही बरं का. प्रयत्नासाठी टाळ्या. हम्म. हां
व्यक्तींच्या.
व्यक्तींच्या, व्यक्तींच्या
विद्य येते की सर?
जिद्दी, विद्या कुठे येते?
विद्य. विद्य येते की?
अनुसार येते का?
येते की विद्य.
विद्या आहे का विंध्या आहे ती?
विद्य.
कशातला शब्द आहे तो? हा राष्ट्रगीतातला.
राष्ट्र राष्ट्र.
कोणता शब्द आहे तो?
विद्या.
म्हणा बरं मग एक. विंध्या हिमाचल, विंध्या, विंध्या, विंध्या. आलं का? ध येते का? हा हा सांगा टोपे साहेब.
मग कसं?
हिंदी महासागर हिंदी लिहिली आपण. हिंदी महासागर काय आणि हिंदी काय एकच आलं. हा,
प्रिंट प्रिंट प्रिंटर.
चिंध्या, चिंध्या.
देव कसं
ए पिंट्या लिहू कर मी, मला लय आवडते पिंट्या नाव बघा. हा चिंत्या, बरं चिंत्या,
चिंध्या.
चिंट्या.
प्रिंट आहे का नाही?
कुठे आहे चिंट्या आपल्या इथं? चिंट्या आहे का? वा वा वा, चिंट्या आलं बघितलं अनुसार.
प्रिंट.
हम्म
चिंध्या.
चिंट्या चिंट्या आलं. हे ती वर एक पक्षी असते की ती, ते असं असं करून थांबलं होतं बघा ते, त्याला कधी म्हणते ती खाते बघा चिमण्या त्यानं.
लिहिले की बाई.
नाही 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 नाही, कबूतर नाही, कबूतर आहे ती. हा हा नाही, काहीच नाही तिथं. सांगू का, सांगू का? हा तुम्ही लिहायचं अगोदर शब्द तुम्ही लिहा. आता थांबा थांबा, अगोदरचा शब्द तुम्ही लिहा. कोणता येतं बघा इथं, इथं कोणता येतं बघा. हा बघा लिहितो. हा बघा बघा लिहितो. काय का लिहायला काही सांगायचं का? आपलं काय चालू आहे? गिळा, गिगळा. हा बघा सगळ्याला माहित आहे पक्षी.
लिहिलेली की नाही?
हा
तर print print
print, English आहे print. हा मला इथलं सांगा अगोदर. हा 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 लिहू का इथं?
प्रिंटर.
लिहू का मी? ऐका आता, वाचा आता, म्हणा अजून एकदा.
बंगला. पिंगळा. पिंगळा.
भैया सांगा. शिक्षकांच्या, कांच्या, कलाकाना का वरी अनुस्वार.
येत नाही.
हा कांच्या. आपलं काय चालू आहे? आपलं काय चालू आहे? हे चालू हे
भिंत.
भिंत. चला भिंत. हा हे चिंगळू, चिंगळा, शाबास, छान. <laughs> चिंगळा. हा हा छान रे. हे आजकाल नाव नाहीत बघा. चिंगू, ए चिंगू. हा शिंग.
प्रिंट आहे ग ती.
बर चला शिंग.
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग लिहिली बेटा, बर लिहा. दीदीने सांगितले शिंग. हा शिंग.
सिंधुदुर्ग.
हा पुन्हा सिंधुदुर्ग.
ए बस ना.
I.
Chingam. हा सिंघम. सिंघम पिक्चर बघितला की आपण? सिंघम सिंघम पिक्चर बघितलं का? आता आपण पिक्चरकडे जाऊ नका, तुम्ही फक्त ह्याच्याकडे जावा की वेलांटी प्लस अनुस्वार, वेलांटी प्लस अनुस्वार, त्याच्यामध्ये वेलांटी पहिली येते चुकून सुद्धा. आता काय करा माहिती का, ही पहिल्या शब्दाला आले, दुसऱ्या शब्दाला काय आले आपण डाळिंब सांगितलं का नाही? डाळिंब सांगितलं का नाही? तसं एखादा शब्द सांगा. चिंब, हां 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 किंग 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 कसं येईल की? पण लिहा लिहा किंग लिहा. हां लिंबराज लिहा, लिंबराज लिंबराज. हां
लिंब.
लिंब लिंबराज आले की आता. आणखीन आठवतंय बघा. हां
चिंतामणी.
हिंगोली.
डबल सांगितले की.
झालं की बाई.
हां हां चिंतामणी गणपती चिंतामणी चिंतामणी तू विघ्न विनाशक आहे का? चिंतामणी आहे का? इथं बघून सांगू नका रे, आपलं आपलं तर लक्षात आहे की. हां सिंध. हां डिंक, व्हेरी गुड.
डिंक.
डिंक डिंक. हां सिद्धी. हां ठीक लिहिलं. हां नाही बेटा. हां
तो का तिकडे बघा ते पोरग पेन पायावर सगळं सगळं पार केलं.
हां थांबा बरं, सांग मोठे सांग नाव. कोण सांगितलं त्याचे नाव?
Bhagat Singh.
Very good, Bhagat Singh. लिहा रे. भ ग त सिंग ग
पिंकी.
सांगितलंय. ओके. हां तिथं जा बेटा, आईला सांगते पाय रोल जरा लवकर पाय रोल. हां लिहिलं मुलांना? मोजा बरं किती झाले ते? साठ. व्हेरी गुड. साठ झाले का? सगळ्याच्या सगळ्याच्या वह्याच्या एक एक फोटो घेऊ
फोटो.
आणि व्हिडिओ घ्या असं. बरं घे फोटो, फोटो घे. हे सगळ्यांनी वह्या आज धरा रे, आज धरा वह्या. आपलं नाव लिहा वरी, आपलं नाव लिहू. वह्या घ्या अशा ज्यांचे आहेत त्यांचे एक एक फोटो घ्या. वर्ग बी लिहा आपला.